बिहारचे माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर यांना देशातील सर्वोच्च पुरस्कार समजला जाणारा भारतरत्न जाहीर करण्यात आला आहे. कर्पुरी ठाकूर हे दोन वेळा बिहारचे मुख्यमंत्री होते. तसेच ते त्यांच्या साध्या राहणीमानीसाठी प्रसिद्ध होते. कर्पुरी ठाकूर यांची बुधवारी म्हणजेच चोवीस जानेवारी रोजी शंभरावी जयंती आहे. त्याच पार्श्वभूमीवर आता केंद्र सरकारनं त्यांच्या कार्याचा गौरव केला आहे. बिहारमध्ये जातीय जनगणना आणि आरक्षणाच्या मुद्द्यावर राजकीय वातावरण तापलेलं असताना आता केंद्र सरकारनं कर्पुरी ठाकूर यांना या सर्वोच्च पुरस्कारानं गौरवलंय. तर कर्पुरी ठाकूर हे बिहारच्या सर्वच राजकीय पक्षांना आदर्श असं व्यक्तिमत्व आहे. मागासवर्गीय समाजाचा विकास आणि सामाजिक न्यायाची कल्पना ही तळागाळात पोहोचवण्यासाठी कर्पुरी ठाकूर हे ओळखले जातात. बिहारच्या राजकारणात कर्पुरी ठाकूर हे अतिशय सन्माननीय नाव आहे. तर कर्पुरी ठाकूर यांचा जन्म चोवीस जानेवारी एकोणावीसशे चोवीस रोजी बिहारमधील समस्तीपूर जिल्ह्यातील पितोझिया या गावी झाला. तर एकोणीसशे बावन्न मध्ये ते बिहार विधानसभेत आमदार म्हणून निवडून आले. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पर्यंत ते छत्तीस वर्ष बिहार विधानसभेचे सदस्य म्हणून त्यांनी काम केलंय. तर याच काळात त्यांनी दोन वेळा बिहारचे मुख्यमंत्री म्हणून काम केलंय. एवढी मोठी राजकीय कारकीर्द असली तरीही कर्पुरी ठाकूर हे सर्वात गरीब नेते म्हणून ओळखले जात होते. तर कर्पुरी ठाकूर यांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेतलेत. त्यांनी तळागाळातील समाजाला शिक्षण मिळावं यासाठी पुढाकार घेतला. तसंच त्यांनी मोठ्या प्रमाणात जमीन सुधारणांना हात घातलाय. त्यामुळे बड्या जमीनदारांकडून भूमिहीन दलितांकडे जमिनीचं हस्तांतरण झालंय.